स्वागत आहे तुमचं रुपालीच रेसिपी मराठीमध्ये. आज आपण करणार आहोत उन्हाळा स्पेशल वर्षभर टिकणारा मुलांचा फेवरेट कच्च्या कैरीचा गुळांबा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे गुळांबा करण्यासाठी दोन ते तीन कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. नंतर कैरीचे वरचे साल काढून घ्यायचे आहे. नंतर एक किसणी घेऊन कैरी किसून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व कैऱ्या किसून घेऊयात. कैरी किसून झाल्यावर गॅसवर एक कढई गरम करून त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेऊ. तूप गरम झाल्यावर त्यात पाच ते सहा काळी मिरी, दालचिनीचा तुकडा, तीन ते चार लवंगा टाकून घेऊ. सगळं तुपात चांगलं परतून घेऊ. नंतर आपण किसून घेतलेल्या कैऱ्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तुपात चार ते पाच मिनिट किसून घेतलेली कैरी चांगली परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे कैरी चांगली परतून घेऊन त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ टाकल्यानंतर याला चांगलं पाणी सुटूस्तर हलवून घ्यायचं आहे. याला छान चव येण्यासाठी आपण येथे एक चमचा इलायची पावडर टाकून घेऊ. इलायची टाकल्यानंतर चार ते पाच मिनिटं चांगलं हलवून घ्यायचं आहे. याला चांगलं पाणी सुटल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं शिजून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटं झाकण ठेवून शिजल्यानंतर झाकण काढून एकदा चांगलं हलवून घ्यायचं आहे. अजून दोन ते तीन मिनिट चांगलं परतून घेऊया. दोन ते तीन मिनिट चांगलं परतल्यानंतर तयार आहे आपला वर्षभर टिकणारा गुळांबा. या चटपटीत गुळांब्याला जेवताना तोंडी लावण्यासाठी, ब्रेडला लावण्यासाठी किंवा चपातीबरोबर असेही खाऊ शकता. हा गुळांबा आपण वर्षभर स्टोअर करून ठेवला तरी खराब होत नाही. अशाच नवनवीन रेसिपीसाठी रुपाली रेसिपी मराठीला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.